मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहसुद्धा घरोघरी मातीच्या चुली, येड लागलं प्रेमाचं आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या लोकप्रिय मालिकानंतर आणखी दोन नव्या मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यातील स्टार प्रवाहावर नव्यानं दाखल होणारी पहिली मालिका आहे ती म्हणजे आई बाबा रिटायर होत आहेत. तर या नव्या मालिकेत लोकप्रिय आणि ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ ह्या प्रमुख भूमिका साकारताना दिसतील. घरातलं सर्व काम आवरणं, जेवण बनवणं, नातवंडांना सांभाळणं असं सगळं काम करताना निवेदिता या तर निवेदिता सराफ यांच्या जोडीला या मालिकेत अभिनेते मंगेश कदम हे प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहेत. प्रोमोमध्ये त्यांचा रिटायरमेंटचा दिवस असतो. रिटायर झाल्यावर आपण दोघे मिळून गावी जाऊया असं ते आपल्या पत्नीला सांगताना दिसत आहेत. परंतु निवेदिता मुलांची व कुटुंबाची काळजी कशी घेणार याचा विचार करत असतात. आता हे जोडपं रिटायर झाल्यावर गावी जाणार की नाही हे पाहणं उत्सुकेचं ठरणार आहे. दरम्यान आई बाबा रिटायर होत आहेत या नव्या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. अभिनेते चेतन वडनरे याने मंगेश कदम सर अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा अशीही कमेंट्स करून त्यांना प्रतिक्रिया कळवल्या आहेत. मालिकेच्या पहिल्या प्रोमोमध्ये फक्त निवेदिता व मंगेश कदम यांची जोडी पाहायला मिळते. यामध्ये इतर कलाकार कोण कोण असणार आहे हे लवकरच उघड होणार आहे. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने अद्यापही या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर केली नाही. आता ही मालिका नेमकी कोणत्या वेळेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या मालिकेसाठी कोणती मालिका निरोप घेईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. निवेदिता यांची शेवटची मालिका होती कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला. तर निवेदिता सराफ आणि मंगेश कदम या जोडीला छोट्या पडद्यावर पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.